नमस्ते यूट्यूब फॅमिली, तर तुमचं स्वागत आहे माझ्या किचनमध्ये. तर तुम्हाला आज सांगणार आहे ज्वारीची भाकरी कशी करायची. आणि ज्वारीचं जास्त दिवसासाठी दळून नाही आणायचं, तुम्ही ज्या प्रमाणात भाकरी खातात त्याप्रमाणेच दळून आणायचं. जास्त दळून आणलं तर ते पीठ जास्त दिवस राहत नाही, तर भाकरी तयार होत नाही आपली. आणि नंतरला मग ते भाकरी नाही होत म्हणून गरम पाणी घालतात, ते गरम पाण्याने भाकरीला चव नाही लागत. तर मग आपली कमीच दळून आणायचं ज्वारीचं, आणि जास्त बारीक नाही आणि जास्त मोठं पण नाही, मीडियम दळून आणायचं, म्हणजे भाकरी आपली व्यवस्थित होते. चला तर मी आता दाखवते तुम्हाला ज्वारीची भाकरी. चला तर आता भाकरीला सुरुवात करूया. सर्वात आधी ताटाखाली आपल्याला कापड घ्यायचं आहे, तर कापडाने आपलं परत घसरणार नाही, आपल्याला पीठ व्यवस्थित मळता येईल. असं आणि गॅस चालू करूया. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तवा आपला चांगला गरम झालेला पाहिजे. भाकरी टाकताना तव्यावर जेव्हा आपण भाकरी टाकू तेव्हा चांगला तवा गरम झालेला पाहिजे. चला तर आपला तवा गरम होतोय तोपर्यंत आपण चांगलं व्यवस्थित पीठ मळून घेऊया. आणि पाणी गरम नाही घेतले, थंडच पाण्याने पीठ मळते मी. आणि आपल्याला एक भाकर करायची तर एकाच भाकरीचं पीठ मळायचं आहे, जास्त मळायचं नाही, म्हणजे ते आपल्याला व्यवस्थित मळलं जातं पीठ. पाणी एकदाच घालायचं नाही आहे, पाणी जसं लागेल भाकरी पिठाप्रमाणे तसं पाणी घालायचं आहे थोडं थोडं. पिठाला चिकटपणा वाटला, एकत्र झालं तर पाणी म्हणजे थोडासा पाण्याचा हात घेऊनच मळायचं आहे, पाणी जास्त घ्यायचं नाही नंतरला. बघू शकता. पीठ चांगलं मळून घेतलंय.
भाकरी करायच्या अगोदर असं पाण्याने हात करून भाकरी आपली व्यवस्थित अशी गोल रोल करून घ्यायची, म्हणजे आपली नंतरला थापताना तुटत नाही भाकरी. पाहू शकता अशी गोल करून घ्यायची. पीठ थोडंच घालायचं, जास्त प्रमाणात घालायचं नाही खाली, नाही तर आपली भाकरी पांढरी शुभ्र होते, मग खालून पीठ पीठ लागतं, मग तव्याला भाकर अशी लालसर होते खालनं. असं गोल करण्यासाठी हा आपल्याला हा एक हात असा ठेवायचा आहे, म्हणजे आपली भाकरी साईडने तुटणार नाही आणि व्यवस्थित गोल होईल. पाहू शकता बघा भाकरी कशी आपली गोल झाली आहे अशी. आणि पाणी असं भाकरी तव्यावर टाकल्याबरोबर पटकन लावायचं नाही, थोडं 2 मिनटं भाकर त्याच्यावर ठेवून मग पाणी लावायचे. झाले 2 मिनटं, आता पाणी लावते. पाणी एकदम जास्त भाकरीवर नाही घालायचे, पाणी जसं लागेल तसं आपल्या हाताने. पाहू शकता. पाहू शकता आता आपण हे भाकर पलटूया. मला हाताने पण जमतं, तुम्हाला नसेल जमत तर तुम्ही उलटण्याचा वापर करू शकता तुम्ही. आणि गॅस बारीक करायचा नाही आहे, थोडं 2 मिनिटांनी गॅस बारीक करायचा आहे, आताच बारीक नाही करायचा तो जोपर्यंत आपण खालची साईडनी भाजत नाही भाकर व्यवस्थित. थोडंसं असं वरती उचलून बघायचं आपली भाकर असं.
असं करून परत भाजायला ठेवायची, पलटायची नाही परत पटकन. आणि पीठ बघा एकदम व्यवस्थित असं चिकट पण आहे पिठाला, जास्त चिकटपणा पण नसला पाहिजे, कारण भाकर आपली अशी चांगली नाही होणार, अशी अशी चिकट चिकट भाकरी होणार आपली, तसं नाही पाहिजे. दळण देताना आणि सांगायचं की ज्वारीवरच दळण दळा आहे, नाही तर गव्हावर दळलं की मग आपलं ज्वारीचं पीठ चिकट येतं. पाहू शकता बघा असं गोल आपली ही भाकर आता एक साईडने भाजली आहे बघा, अशी बघा छान झाली आहे भाकरी बघा. आता ही आपण या साईडला टाकूया. भाकर टाकताना अशी आपटायची नाही आहे, आपटून टाकली तर अशी फुलणार नाही आपली भाकरी. बघा कशी फुलली आपली भाकरी, पाहू शकता बघा कशी फुलली भाकरी बघा. थोडंसं साईडने करून घ्यायचं म्हणजे आपली भाकरी व्यवस्थित भाजल्या जाईल साईडने. पाहू शकता तयार आहे आपली भाकरी, किती पांढरी शुभ्र आहे बघा, अशी छान अशी गोलपैकी झाली की नाही छान बघा. दुसरी भाकरी करूया आपण, झाली आपली तयार दुसरी, ही टाकूया बघा. पाणी बघा असं घेतलंय मी एवढं, पटकन हात फिरवायचा म्हणजे ते, आणि दुसरं थोडंसं घ्यायचं.
पाणी जास्त लावल्याने व्यवस्थित होत नाही भाकरी आपली. आणि थापताना पीठ पण जास्त नाही लावायचं आहे, वरतून तर अजिबात नाही, खालच्या साईडने पीठ लावायचं आहे. जे आपली भाकरी एकदम पांढरं शुभ्र होते आणि अशी पीठ दिसणार नाही वरती भाकरीवर. पाहू शकता. तयार आहेत आपल्या पांढरं शुभ्र भाकरी आता, पाहू शकता. आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि खूप मेहनत लागते एक व्हिडिओ करायला. लाईक, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.